पाऊस सुरू झालेला आहे. आणखीन काय आम्ही गेलो नाही, पाऊस इथंच घरीच चालू झालाय आम्हाला. आणि दाजी आले की 5 मिनिटात पाऊस चालू झालाय. तर आता पाऊस थोडा उघडल्यावर मग जाणार आहे. तर बसलोय आता आवरून, दाजींनी पण आवरून बसलेत. होय, इकडे बघा. तर चला, आज परत जायचंय माहेरी आणि तिथं आज वाढदिवस आहे माझ्या भावाचा. तर आमच्या मावशीचा असं मगाशीच फोन आलता, तर लवकर या म्हणले, पाहुणं कामावून आले की लगेच या म्हणले, तुम्ही आवरून ठेवा म्हणले. जेवणही तयार झालेलं आहे म्हणले, परत संध्याकाळी बाहेरचे लोक येतात म्हणले नाही का, मग जे ते येणार मग केक घेऊन कापायचं ते मग लय टाइम जातो त्याच्यात, त्याच्यामुळे म्हणले लवकर या जरा. तर दाजी आल्यात आत्ताच ड्युटीवरून, तर दाजी गेले तिकडं आवरायला, म्हणजे आल्यात फक्त गाडीवरून उतरलेत. तर माझं आवरलंय आणि पोरांचं पण आवरलंय. तर आता त्यांचं फास्टमध्ये आवरायला लावायचं. आणि वातावरण तर बघा एकदम पावसाचं झालेलं आहे, ढगाळ वातावरण झालेलं आहे. तर आणि पाऊस मगाशीच रिमझिम येऊन गेली थोडीशी. तर जास्त पाऊस येण्याच्या अगोदर आम्हाला जायचंय, येण्याचं काही नाही, पाऊस आला तर राहणार आहे. तर त्याच्यामुळे लवकर जायचंय. तर तिथला व्हिडिओ तुम्हाला पूर्ण दाखवते, तर नक्की पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला दाजींचं आवरूस तर आपलं दाजी. पाऊस आलाच बघा, पावसाने गाठलंच आम्हाला इथं घरीच. आता पाऊस थोडा थांबल्यावर मग निघावं लागेल नाही का. आता कसं जायचं पावसात, पाऊस थोडा उघडू द्यावा लागेल. आता चांगलाच चाललाय पाऊस. रप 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 चाललाय.
तर निघालो आता आम्ही आणि रस्त्याने बघू शकता पाऊस किती झालेला आहे, भरपूर पाऊस झाला, सगळं पाणी पाणी केलं पावसाने.
पाणी पाणी झालं.
तर काही जवळच असल्यामुळं काही वाटत नाही आम्हाला नाही का, पाऊस जरी असेल तरी 3च किलोमीटरचं अंतर आहे माहेर सासरमध्ये. तर आलो घरी, इथं आमचं गावातल्या घरी आलं की तिथं चहा पाणी केला वहिनींनी, त्यांचं आवरायचं चाललं होतं.
गावातल्या घरी आमच्या इकडे यश बसलाय, चहाही झाला आणि आता आम्ही सगळी जायचं तिकडं खाल्ल्या घरी बड्डे.
जरा वेळ थांबलो की मग गेलो खालच्या घरी.
वहिनीचं त्या दीदीचं ह्यांचं चाललंय आवरायचं.
तर आणि गेलं की लगेच जेवण होतं, म्हणजे जेवण तयारच होतं, तर जेवायला लगेच बसलो आम्ही.
शिरा म्हणलं बरा केला ह्याच्याबरोबर. कुणी केला स्वयंपाक?
आणि वाढदिवस नंतर करायचा होता, कारण भाऊ बाहेर गेलता वाढदिवस साजरा करायला, त्यांच्या नाही का कोणी बोलवलं असेल मित्रांनी यांनी. तर
भाची आहे तर ही भाची आहे, ही भाची, ही भाचीची मुलगी आहे. इकडे बघ दिदू, दिदू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
आणि ती पलीकडची भाची आहे ना, बघते माझ्याकडं, ती टोपी घातलेली.
ही भाचीची मुलगी आहे आणि एक मोठी भाची इकडे बसली.
ती आम्ही गेलो ना नुसती मागं लागते, इतकं रडले रात्री, खूप रडली नाही का.
इकडे बघ.
आणि काय आणलं तर राहणार नाहीत ना, लहान आहेत आणखीन, त्याच्यामुळं नको वाटतं. तर इथं वाढदिवस सुरू झाला. तर पहिलं मीच ओवाळत असते, तर ओवाळून घेतलं. आणि तुम्हाला सगळे सांगते आता ओवाळताना सगळ्या आमच्या चुलत्या, भाऊजया, भाच्या हे सगळ्या ओवाळतात ना. तर तुम्हाला सांगते कोण कोण आहे नाही का, म्हणजे नातं सांगते. तर बहुतेक यातल्या राहिलेले आहेत काही काही ओवाळायच्या, तर जेवढ्या आहे त्या व्हिडिओमध्ये तेवढ्या सांगते मी तुम्हाला.
इकडे बघा.
तर ही भाची आहे, म्हणजे तो भाऊ आहे ना बाबा ज्याचा वाढदिवस आहे त्याची मुलगी ही, आणि तिचीच मुलगी होती ती मगाशी मी तुम्हाला दाखवलेली.
राहून दे चालू.
आणि ही भाऊजे आहे, ह्या भावाची बायको, ही पण भाऊजे आहे. आणि ही भाची उभा राहिली ना इकडं साईडला, तर तिची जाव आहे ही, तर ते पण आलते ना. मोठा व्हिडिओ होता त्याच्यामुळे थोडं फास्टमध्ये हे केला. आणि हे पण भाऊजे आहे, यांना तुम्ही ओळखतच आहेत नाही का, यांचा व्हिडिओमध्ये टाकला होता मी, होम मिनिस्टर जिंकल्या होत्या. यांचा पण यूट्यूबला चॅनेल आहे. तर ही मामी आहे माझी, म्हणजे आमचा मामा पण तिथंच राहतात आमच्या शेजारीच माहेरात. म्हणजे ते जॉबला आहेत, रेल्वेमध्ये कामाला आहेत. तर मग ते तिथंच, आणि त्यांचं म्हणजे मामाचा मुलगा पण इथं कारखान्यात कामाला आहे, त्याच्यामुळे ते तिथंच राहतात. तर हे भाऊजे आहे. तर यांचा वाढदिवस होता त्या दिवशी नाही का, तो व्हिडिओ टाकले होते. तर तुम्ही खूप म्हणजे हे केलं त्याला नाही का, आवडलं तुम्हाला तो व्हिडिओ, लाईक हे भरपूर आहेत त्या व्हिडिओला. शॉर्ट व्हिडिओ टाकला होता मी आणि मोठा पण टाकला होता. तर हे मोठे भाऊज आहे सगळ्यात थोरल्या. आणि हे आमचे म्हणजे त्यांचं आडनाव आणि माझं सासरचं, त्यांच्या माहेरचं आडनाव आणि सासरचं आडनाव एकच आहे, म्हणजे आमच्या ह्याच्यातलेच आहेत ते, घरातलेच आहेत इकडून. त्यांचं लय नातं, सगळीकडून नातं लागतं. तर ही ओळख होती ती मामाची सून होती, ड्रेसवरती होती, ही मामाची सून आहे. तर ही पण चुलती आहे, ही ओवाळते त्या. आणि ती पाठीमागं पण आलेली ती पण चुलती आहे. तुम्ही पाहितलं असं नाही का, पंचमीच्या टायमिंगला यांनी नावही घेतली होती या चुलत्यांनी. ही सगळ्यात मोठी चुलती थोरली. तर ही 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 चुलती पण आमची चितारींचीच आहे. म्हणजे आमचं लय असं हे आहे नाही का, साठलोट असल्यासारखं आहे सगळं.
तर ही भावाची मुलगी भाची आहे. तिच्याच मम्मीचा त्या दिवशी वाढदिवस होता, ते नाही का मगाशी तुम्हाला दाखवले. आमची फॅमिली कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात छोटी भाऊज आहे, धाकटी सगळ्यात सगळ्यात, म्हणजे माझ्यापेक्षा लहान भावाची बायको आहे ही. तर तिचीच मुलगी आहे, इतकी मागं लागती, काय तुम्हाला सांगायचं, इतकी रडली रात्री. आणि तिची मम्मी सोडवत होते तर तिला चावली ती. आणि ही माझ्या वहिनीची आई आहे. तर हे इकडे थांबलेत ना रुमाल हातामध्ये घेतलेला, त्यांची आई आहे. म्हणजे मामी आहेत माझ्या. ह्या माझ्या आई आहे. बहुतेक मावशीने ओवळलं नाही याच्यात माझ्या. भरपूर लोक होते आणि म्हणजे बायकाच सगळ्या आतमध्ये बसल्या होत्या, बाहेर सगळे जेंट्स लोक होते. तर सगळ्याच इकडे हळदी कुंकू लावायचं चाललं होतं. इकडे बसले होते सगळे, कोणी फोटो काढते, कोणी शूटिंग काढते. तर झाला आता वाढदिवस साजरा झाला. केक वगैरे चारला, आम्ही पण चारला केक. तर घरी आलो आता.
चला आलो घरी.
तर व्हिडिओ आवडला असला तर नक्की लाईक करा आणि कमेंट पण करा.